Hey guys, good morning, welcome back to my new vlog. तर गायज, आज आहे आपली सेकंड आणि आपल्याला थोडा बँके बँकेमध्ये जायचं आहे. बँकेचा थोडा प्रॉब्लेम झालेला आहे, ट्रान्झॅक्शन होत नाही आहेत. तर आपल्याला आता बँकेमध्ये जायचं आहे. पहिलं आपण चहा वगैरे पिऊ आणि मग बँकेमध्ये जाऊ. बँकेमध्ये ट्रान्झॅक्शनचा थोडा प्रॉब्लेम आहे, ते चेक करून घेऊ आणि मग तिथून येस बँकेचा प्रॉब्लेम आहे. येस बँक इथून जास्त नाही, दोन किलोमीटरवरतीच आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक, हिंजवडी चौक असा तिथे तिथेच आहे येस बँक म्हणून. तर आता तिथं आपण जात आहोत. अभिषेक पण येणार आहे तिथे चौकामध्ये, तर अभिषेकला पण भेटू. हवा कमी दाखवते गाडीत, कारण पूर्णपणे लॉस हवा झालेली आहे. गाडी चालत नाही आता व्यवस्थित, हलते. पहिलं ते आधी हवा करून हवेच भरून घेऊ, कदाचित पंक्चर वगैरे असेल तर पंक्चर काढून घेऊ. आणि आता इथे हे भाऊ हवा चेक करत आहेत. चालवताना कळून आलं की थोडी हवा कमी आहे आपल्या टायराच्या, पुढच्या टायरामध्ये गाडीच्या. आता हवा भरली आणि पंक्चर लिक्विड सोपने चेक करतायत.
पीछे दवाई है।
हवा कमी होती म्हणून आपण ते पंक्चर चेक केलं, पण एक पंक्चर सापडलं आहे. ते पहिलं पंक्चर करून घेऊ व्यवस्थित आणि मग पुढे बँकेमध्ये जाऊ. पाहू शकता तुम्ही, ही अशी पंक्चर काढायची पद्धत आहे. गाडीचं पंक्चर काढून दिलं आहे. आता आपण पाहू शकता तुम्ही.
ये टाटा का पंप भी है.
पहिलं मोरियाटीच्या इथे चहा पिऊ. तुम्ही पाहिलं असेल पहिल्या एका व्हिडिओमध्ये पण हे भाऊ आहेत, कारण इथे चहा क्वालिटी चांगली असल्यामुळे आपण इथे चहा प्यायला येतो. पहिलं आता आपण चहा पिऊन घेऊ.
आणि मग पुढे जाऊ. तर गायज, चहा वगैरे पिऊन झाले आहे, आता अभिषेक पण येतोय. तर गायज, आता आपण फायनली येस बँकेमध्ये पोहोचलो आहे आणि आपला प्रॉब्लेम चेक करायसाठी मॅडमला आपण सांगितलं आहे सर्व गोष्टी की काय झालं आहे, कसं झालं आहे. तर ते मॅडम आता चेकिंग करत आहेत. थोडं बॅड लक झालं, हिंजवडीच्या ब्रांचमध्ये ट्रान्झॅक्शनचा काय प्रॉब्लेम तिथं हो सॉल्व्ह होत नाही. त्यांनी सांगितलं आहे चिंचवड ब्रांचमध्ये जावा आणि तिथून तो प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करून देतील, कारण ती मेन ब्रांच आहे असं त्यांनी सांगितलं आहे. तर आता आपण चिंचवडच्या ब्रांचमध्ये जात आहोत. अभिषेक पण येतो आहे, अभिषेकचं पण तिकडे चिंचवडला काम आहे, तर त्या अभिषेकला पण सोबत घेऊन जातो, त्याचं पण काम होईल, माझं पण काम होईल. आता अभिषेक येतोय, इथे अभिषेक राहतो वरती, त्याला पण घेऊन जातोय आपण. बघू आता तिथे काय होतंय, काय म्हणतात ती ब्रांचवाले. आता अभिषेक पण सोबत आहे, अभिषेकला पण तिथून त्याच्या रूमवरून आणलं त्याला, त्याचं पण काम आहे तिकडे चिंचवडला. तर सोबत आता जात आहोत आपण. तर गायज, आता आपण चिंचवडच्या ब्रांचमध्ये येस बँकेमध्ये आलेलो आहे. तर त्यांना आपण भेटलो, त्यांनी सांगितलं एक दहा मिनटं थांबा म्हणून, तर ते चेक करणार आहेत, पाहू आता. तर गायज, आता आपण बँकेतून आता इकडे चाललो आहे घरी. बँकेचं काम झालेलं आहे. तीन दिवसामध्ये आपला जो प्रॉब्लेम आहे ट्रान्झॅक्शनचा तो तीन दिवसामध्ये सॉल्व्ह होईल असं त्यांनी सांगितलं आहे. फॉर्म वगैरे भरून आपण ते दिले. आता आपण ते काम झाल्यानंतर आता घरी जातो आहे. सोबत आहे अभिषेक. ऊन पण खूप आहे, त्यामुळे आता लस्सी वगैरे पिऊ आणि मग घरी जाऊ. उन्हामध्ये लस्सी पिण्याचा जो मजा आहे ना ती वेगळीच आहे, कारण ऊन पण खूप आहे, एम्बियंट पण खूप वाढलेलं आहे. आणि आता वाजलेत दुपारचे साडेबारा आणि आता आपण घरी जातो. मला अभिषेक पण आहे सोबत, तर आपण लस्सी पिऊन जाऊ, कारण इथली लस्सी खूप चांगली आहे. तर गायज, पहिलं अभिषेकला घरी नेऊन सोडलं आणि आता फायनली आपण बँकेचं काम करून घरी पोचलो आहे. तर आपण फ्रेश वगैरे झालो आहे, जेवण करून घेऊ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.